MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
राळेगाव ते यवतमाळ रोडवर मध्यरात्र झालेल्या अपघातात 4 जण ठार, 10 जण जखमी. लग्नाच्या स्वागत समारंभ कार्यक्रम करून परत जाताना घडली घटना. राळेगाव तालुक्यातील खैरी येथून लग्नाचा स्वागत समारंभ आटपून परत यवतमाळ येथे जाणाऱ्या पाहुण्याच्या उभ्या बसला राळेगाव यवतमाळ रोडवरील वाटखेड गावाजवळ आयशर वाहनाने जबर धडक दिल्याने 4 जण ठार झाले असून 10 जण जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना 28 एप्रिलला मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास घडली आहे. राळेगाव वरून यवतमाळ येथे जाणारे सचिन धरणे यांनी या अपघाताची माहिती दिली तेव्हा पोलीस अधिकारी व प्रवीण महाजन, सचिन धरणे, बाळू धुमाळ, वशीम पठाण यांनी जखमीला राळेगाव येथील रुग्णालयात दाखल केले व जखमीला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून मृत्यू पावलेल्या 4 पैकी 2 अल्पवयीन मुली एकाच घरच्या असल्याने तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.